आजच्या या पक्षांतर सोहळ्याच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा कर्तबगार नेता माननीय अजितदादा पवार साहेब, विधान परिषदेचे आमदार चव्हाण साहेब, विक्रमजी काळे साहेब, आमचे नवनवीत अनेक दिवसाच्या संघर्षातून अनेक दिवसाच्या संघर्षामधून पुन्हा आज आम्ही प्रकाशदादा सोबत पक्षात प्रवेश करीत आहोत. तसेच आमचे जुने मित्र, अहो तुम्ही बसा हो सभापती. जुने मित्र श्री आडसकर साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपण एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या राजकारणाची सुरुवात माननीय केसरबाई क्षीरसागर खासदार कार्यकाळापासून आपण प्रचार केलेली आहे. एकोणीसशे नव्वद मध्ये माननीय कैलासवासी मुंडे साहेबाकडे आम्ही प्रवेश केला आणि मुंडे साहेबासोबत नव्वद ते आत्ता पाच मिनिटापूर्वी प्रवेशानं आज राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे. आमचा जीवन संघर्षमय, वडवणी तालुक्यासाठी आंदोलन असो आणि सतत विरोधी पक्षात मांडे साहेबासोबत खांद्याला खांदा लावून काम केलं. अनेक संकट आली, अनेक विचार आले, पण आम्ही साहेबाची साथ सोडली नाही. घर फुटलं पण आम्ही साथ सोडली नाही. मुंडे साहेबामुळे मला राजकारणामध्ये दहा पावलं मागं राहायची पाळी आली तरी शेवटच्या थेंबापर्यंत जोपर्यंत साहेब जिवंत होते तोपर्यंत साहेब साठी एक इकडेही केसाचा तीळ मात्र शंका निर्माण झाली नाही. गेल्या दहा वर्षामध्ये साहेबाच्या दुःखनिधनानंतर पंकजताईचा कार्यकाळ सुरू झाला. या कार्यकाळामध्ये सरकार असताना पाच वर्ष मी त्यांच्यासोबत काम केले, सरकार गेल्यानंतर पाच वर्षे काम केलं आणि आता मंत्री ताई असताना लोक सरकार नसताना बाहेर पडतात, आम्ही सरकार असताना बाहेर पडलो, मंत्र्याला सोडायची आम्हाला पाळी आली. याचं आत्मपरीक्षण त्यांनी करण्याची गरज आहे, आम्ही लोकांना सांगायची गरज नाही. या तालुक्याचा विकास करताना मुंडे साहेब असोत किंवा सुंदरराव सोळंके साहेब असोत यांनी योगदान दिलेलं आहे. कोणावर कोणा व्यक्ती बोलायचं नाही. अनेक लोकांनी कार्यक्रम हा माजलगाव मतदारसंघाचा मर्यादित असल्यामुळं राष्ट्रवादीचे सगळे जे आम्ही फुटू शक टाकू शकलो नाहीत, याबद्दल कुणी राग आणायची गरज नाही, कारण हा कार्यक्रम माजलगाव विधानसभा पुरता आहे आणि मी पक्षात आता आलोय, यापूर्वी पक्षावर बोलायचा माझा काही संबंध नाही. त्यामुळं झालं गेलं इसरून नव्या जोमाने आता कामाला लागायचंय. माननीय प्रकाशदादा अजित पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवी दिशा, नव्या जोमाने सगळ्यांनी काम करून आपला उर्वरित विकास पार पडायचा आहे. माझी सगळ्या दादांना विनंती, दोन्ही दादांना, की आता यापुढं विकासाला आम्हाला तुम्ही तुमच्यासोबत आम्ही आहोत. तीळ मात्र इकडं तर प्रकाश दादाला माहिती, तिकडं तिकडं जाणार नाहीत, दिलेला शब्द कधी तोडणार नाहीत. आणि माझी सगळ्यांना विनंती, आपण आता सगळ्यांनी राष्ट्रवादीमधले जुने नवे सगळे झालं गेलं विसरून एक मी माझ्या वतीनं आव्हान करतो, विनंती करतो.